नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत खमंग खुसखुशीत चकली म्हणजेच पालकची चकली बनवणार आहोत. ही पौष्टिक चकली दोन ते तीन महिने टिकते आणि ही चकली आपण भाजणीच्या पिठापासून बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी दोन वाट्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. हे हे भाजणीचं पीठ मी कसं तयार केलेलं आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. इथं मी एक चम्मच ओवा टाकून घेतलेला आहे, तर थोडासा हातावर क्रश करून घेतला. त्यानंतर मी दोन चमचे तिळीचे टाकलेले आहे, एक चम्मच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथं मी एक गड्डी पालकची भाजी घेतलेली आहे, तर ही मी सर्व निवडून घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कवळी आहे म्हणून मी हिचे देठं जास्त काढले नाही. पालकची भाजी धुतल्यानंतर इथं आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हिला बारीक पेस्ट करून घेणार आहे. त्यानंतर इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तर तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, तिखट कमी जास्त. तर मी इथं थोडीशी तिखट होण्यासाठी जास्त मिरच्या घेतलेल्या आहे. तर त्यानंतर मी आता थोडंच पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त आपल्याला इथं पाणी टाकायचं नाही, कारण की पालक भाजीला सुद्धा स्वतःचं पाणी असतं, त्यामुळे खूप मोठी पेस्ट करून ठेवू नका. आपण इथं आता तेलाचं मोहन घेत आहोत पिठामध्ये टाकण्यासाठी. तर इथं मी दोन पळ्या इतकं तेल घेतलेलं आहे. आपण इथं दोन वाट्या पीठ म्हणजेच पावशेर पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी हे मोहन एकदम परफेक्ट आहे. तर हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. इथं मी तेलाचं मोहन गरम करून टाकून घेत आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आपल्याला इथं चमच्याच्या साहाय्याने इथं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे हाताने मिक्स करायचं आहे. तर हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तेल आपल्या पिठाला लागलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करीत राहायचं आहे. तर हे बघा, आपलं पीठ आता मोहन परफेक्ट झालेलं आहे. एक मुटका तुम्हाला मी बांधून दाखवते. हे बघा, आपला जो मुटका आहे तो अलगद तुटत आहे, तर समजून घ्यायचं आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. इथं आपण पालक भाजीची पेस्ट करून घेतलेली होती, ती मी इथं अर्धी टाकून घेतलेली आहे. खूप जास्त आपल्याला एकदम असं टाकून मळून घ्यायचं नाही, कारण की ही पीठ लगेच असं सैलसर होतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं टाकूनच इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी आता सर्व पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांड्यामध्येच थोडं पाणी टाकून पुन्हा इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे.
कारण आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे खूप पाणी थंड असतं. आणखी थोडंसं मी मिक्सरच्याच भांड्यामधलं पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीनं तुम्ही पीठ भिजून घ्या. खूप जास्त असं पीठ सैलसर करू नका, नाहीतर मग आपली चकली तुटू शकते. इथं आता मी एक हुंडा काढून घेतलेला आहे. तर आपल्याला छान असा हा सुद्धा मळून घ्यायचा आहे. तर इथं मी इकडं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण इकडं चकली पाडून घेऊया. तर हा हुंडा मी बघू शकता तुम्ही किती छान असे म्हणजे जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता इतकंच मिक्सरमध्ये पाणी शिल्लक राहिलेलं आहे, त्यासाठीच आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथं मी साच्यामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे आणि चाळणीची जी खडबडीत जागा आहे ती बाहेरून ठेवायची आहे. तर बघू शकता त्यांनी काटे किती सुंदर येतात. तर इथं मी एक एक करून आता चकली पाडून घेणार आहे. तर बघू शकता आपली चकली अजिबात तुटत नाही. आपलं पीठ इथं छान मळून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली चकली तुटत नाही. बघू शकता तुम्ही इथं आपण आता सर्व चकल्या अशाच पाडून घेणार आहोत. तर इथं आपण आता चकली तळून घेणार आहोत. एक चकली मी तुम्हाला हातात घेऊन सुद्धा दाखवली, तर अलगद उचलल्या जाते. तर तुम्हाला अशा चकल्या टाकता येत नसेल तर तुम्ही उलथणीच्या साहाय्याने सुद्धा टाकू शकता. माझ्याकडून सुद्धा कॅमेरा समोर असल्यामुळे चकली इकडं एका साईडलाच पडली. चकलीचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की लगेच आपली चकली पलटी करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली चकली छान अशी तळून झालेली आहे. चकली आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायची आहे आणि छान अशी या पद्धतीनंच तळून घ्या, नाही तर मग मऊ पडू शकते. तर आपली चकली छान कुरकुरीत तळून झालेली आहे. पुन्हा इथं मी तळून दाखवत आहे तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही थोडेसे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला चकली पलटी करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही थोडेसे हलके बुडबुडे कमी झालेले आहे. तर आपण आता इथं चकली पलटी करून घेऊया. ते अशा पद्धतीनं पलटी करून घ्यायची आहे. खूप जास्त आपण ह्या चकलीला आलटपलट करायचं नाही. तर इथं आपली चकली आता हलकासा कलर म्हणजेच तळून झालेली आहे. एकदम तेल असं शांत झालेलं आहे, अजिबात तेलामध्ये बुडबुडे दिसत नाही. तर सर्व चकल्या आपण आता अशाच तळून घेऊया.
तर सर्व चकल्या आपल्या तळून झालेल्या आहे. छान ह्या पद्धतीनंच तळून घ्या, कुरकुरीत मस्त. लहान मुलं पालकची भाजी खाण्यासाठी कंटाळा करतात, तर त्यांच्यासाठी ही अशी बनवून ठेवली तर ते खूप आवडीनं खातील. एकदा ह्या पद्धतीनं चकली बनवून बघा, खरंच खूप छान लागते ही चकली खाण्यासाठी आणि एक ते दोन महिने आरामाने टिकते. ही चकली खूप पौष्टिक आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत भेटूया.